जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, नुकतीच मुंबई पोलीसचा रिझल्ट लागलेला आहे आणि एकंदरीत वेटिंग लिस्ट सुद्धा लागली आहे. अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होतो की सर, आमचं वेटिंग लिस्टमध्ये आता नाव आलं, आमचं काम पोलीसमध्ये होईल का किंवा वेटिंग लिस्ट ओपन होईल का, याबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सोबतच जे वेटिंगला विद्यार्थी आहेत त्यांनी टेन्शन घेऊ नका. का याचं कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त सर्वांना एकच विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये सुद्धा नक्की शेअर करा. तर बघा मित्रांनो, पहिली गोष्ट, आत्ता जी काही मेरिट लागली ती मेरिट लागली कारागृहाची, चालकची आणि शिपाईची, म्हणजे मुंबईचा आपण विषय करतोय. आता जे विद्यार्थी मुंबई शिपाईमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि कारागृहामध्ये पण झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांचे तिन्ही ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, त्यापैकी बरेच विद्यार्थी कुठल्याही एकाच ठिकाणी जाणार. म्हणजे समजा त्यांनी जर पोलीस शिपाई चॉईस केलं तर कारागृहाची त्यांची जागा रिक्त होते आणि त्यांच्या जागेवरती जो वेटिंगला राहिलेला आहे त्याला चान्स मिळणार आहे. त्याच्यानंतर असंच पॅटर्न इकडे सुद्धा आहे. कोणाला जर वाटत असेल की मी ड्रायव्हर म्हणून चांगलं बेटर राहील माझ्यासाठी, शिपाई नको, तर शिपाईची जागा खाली राहणार आणि वेटिंगवाल्यांना त्या ठिकाणी चान्स भेटणार. म्हणजे सांगायचा तात्पर्य काय मित्रांनो, वेटिंगवाल्यांना चान्स आहे. तुमचं एक नंबर, दोन नंबर, तीन नंबरवरती जर वेटिंगला असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी चान्स भरपूर आहे. ठीक आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाहीये. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा बेस्ट दिलात. वेटिंग पर्यंत पोहोचणं किंवा एकशे वीस पेक्षा जास्त मार्क घेणं सोपं नाही आहे, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, तेव्हा कुठेतरी तेवढे मार्क आपल्याला मिळतात. म्हणून तुम्ही स्वतःला कमी समजू नका, तुम्ही त्यापर्यंत पोहोचलात ही तुमच्यासाठी बेस्ट आहे. जर तुम्ही एकशे वीस प्लस मार्क तुम्ही घेऊ शकतात तर येणाऱ्या भरतीमध्ये याच्यापेक्षा तुम्ही बेटर करू शकता. सांगायचं तात्पर्य काय की जर तुम्ही वेटिंग पर्यंत पोहोचलात, एक दोन मार्काने राहून गेलात, मग त्याच्यासाठी तुम्हाला यावेळेस एवढी मेहनत करायची आहे की पुढची ज्यावेळेस भरती होईल त्यावेळेस तुमचं नाव ओपनच्या कॅटेगरीमध्ये यायला पाहिजे. आणि असा जर तुम्ही टार्गेट ठेवला तर शंभर टक्के सक्सेस होतो. यावर्षी तुमच्याकडून काय चुका झाल्या, ग्राउंडमध्ये दोन मार्क चार मार्क का राहून गेले, त्याच्यावरती काम करा. पेपरमध्ये तुमच्याकडून काय मिस्टेक झाल्या, उत्तर येत होतं सिरियल मिस्टेक झाली तर पेपरचा एवढा सराव करून घ्या की चुकून सुद्धा सिरियल मिस्टेक व्हायला नाही पाहिजे. त्याच्यानंतर येणारा पेपर कसा असू शकतो किंवा याच्यामध्ये तुमचा जो आता काही प्रश्न काही टॉपिक जर चुकले असतील मग तुमचा चुका शोधा. आता पण जर जेव्हा तुम्ही पेपर देतात, डेमो पेपर सोडवतात, त्याच्यामध्ये तुमचं नेमकं काय चुकतं, कशावरती तुम्हाला भर दिलं पाहिजे. जीकेचे मार्क चुकतात, मग कोणत्या टॉपिकवरती आपले मार्क चुकतात, याच्यावरती तुम्हाला काम करायचं आहे. आता काळ आहे स्वतःच ऑब्झर्वेशन करणं, स्वतःच्या चुका शोधणं. दुसऱ्यांकडे लक्ष देत बसण्यापेक्षा स्वतःकडेच लक्ष द्या, स्वतःच बघा. आणि मित्रांनो, नाराज किंवा बाबा टेन्शन किंवा डिप्रेशन असल्या भानगडी सोडून द्या. तुमच्यासाठी एक संधी हुकली तर अनेक संधी उपलब्ध होतात. काही मुलांचं नसीब असंही आहे, पोलीसमध्ये सिलेक्शन झाले नाहीत परंतु पी एस आय मध्ये सिलेक्शन झालेले सुद्धा आहेत. म्हणजे आज एका ठिकाणी जर तुमची संधी हुकली तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी चान्स भेटेल भेटणार नाही असं काही नाहीये. सगळा खेळ हा तुमच्यावरती आहे. तुम्ही किती अभ्यास करता, तुम्ही कसे अभ्यास करतात त्याच्यावरती डिपेंड आहे. आता जर तुम्ही माझा जर कालचा व्हिडिओ बघितला असेल त्यामध्ये मी मुलांकडून कशा पद्धतीने तयारी करून घेणार आहे किंवा कशा पद्धतीने त्यांना मी देणार आहे या गोष्टींचा सविस्तर माहिती दिली आहे. त्यामुळे सांगतो, आपले व्हिडिओ बघत चला, कामाचे असतात, मोटिवेट करणारे असतात, पेटून उठणारे असतात, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. ठीक आहे. तर दुसरा पर्याय आहे, ज्यांचं वय संपत आलेलं आहे त्यांच्यासाठी जर तुम्ही वेटिंगमध्ये राहिला असाल तर तुम्हाला एम एस एफ मध्ये चान्सेस आहे. ती लिस्ट लागणार, त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट होऊ शकतात, पगारही चांगला आहे आणि त्याचबरोबर एम एस एफ मध्ये राहूनच तुम्ही इतर एक्झामची सुद्धा तयारी करू शकता, तेवढा वेळ तुम्हाला भेटतो. म्हणजे इथून हुकला तर तिकडे सुद्धा तुम्हाला चान्सेस आहेत. आता तुम्ही म्हणत असाल सर नवीन पोलीस भरती कधीपर्यंत जाहिरात निघेल, अनेक विद्यार्थ्यांचा तोच प्रश्न असतो. आणि दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी वेटिंगला वगैरे आहेत किंवा यावर्षी जमलं नाही, सिलेक्शन झालं नाही, अकॅडमीचा खर्च खूप असतो किंवा अभ्यासाचा खर्च खूप असतो, त्यांच्यासाठी आपल्या अकॅडमीमध्ये खूप मोठी सुविधा आहे. जे विद्यार्थी एक एक दोन दोन मार्काने यावर्षी राहिलेले असाल किंवा इव्हन एकशे पंधरा ते एकशे वीस मार्काच्या पुढे जर तुम्हाला मार्क असतील तर आपल्या अकॅडमीमध्ये डायरेक्ट तुम्हाला पन्नास टक्के सूट आहे. तुम्ही आपली क्लासेस जॉईन करू शकता. आमची तयारी करण्याची पद्धत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि त्या पद्धतीने आपण तयारी करतोय त्या पद्धतीने मुलांचे मार्क्स शंभर टक्के वाढतात. हे आम्ही एका महिन्यातून रिझल्ट लावलेले आहे. मग तुम्ही सुद्धा आमच्याकडे येऊन तयारी करू शकतात. फक्त स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करा. तुमच्या समोर फक्त पोलीस भरतीच नाहीये, तुमच्या समोर आता रेल्वेच्या पण खूप जागा निघाल्यात, पोलीस आहे, वनरक्षक आहे, सगळ्या काही गोष्टी होणार आहेत. त्यामुळे तयारीला लागून जा. आता मुद्दा राहतो आपला नवीन पोलीस भरतीबद्दल. तुम्हाला मागे सांगितलं होतं की नवीन पोलीस भरतीची जाहिरात येणार, टेन्शन घेऊ नका. डॉक्युमेंटमध्ये सुद्धा भरपूर मुलं निघतात बरं का. कुणाचं पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये प्रॉब्लेम असतो, कोणावरती केसेस असतात, तर कुणावरती डॉक्युमेंट क्लिअर नसतात, चुकून चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले असतात, असे सुद्धा अनेक केसेस बाहेर निघतात.
त्याच्यामध्ये कॉपीराईटमध्ये कोणी सापडलं असेल, अशा अनेक गोष्टी घडतील. त्यामुळे अनेक विद्यार्थी सिलेक्शन होऊन देखील या स्पर्धेतून बाहेर पडतात आणि तेव्हा फायदा होतो वेटिंगवाल्यांना. आता वेटिंगवाले सुद्धा असे काही मुलं असतील ते दोन दोन चार चार मार्काने वेटिंगला पण नाही आले, पण वेटिंगच्या आसपास मार्क आहेत, त्यांना वेटिंगमध्ये येण्याच्या चान्सेस आहेत. आणि वेटिंगमध्ये आलेत तर तुम्हाला एम एस एफ मध्ये सुद्धा चान्सेस आहेत. आणि तुमचं जर वय कमी असेल ना मित्रांनो, तर लगेच तयारीला लागायचं, पुढच्या भरतीला लगेच तयारीला लागायचं. आता ही जी भरती होईल ना, ही भरती सुद्धा मोठ्या पदांची होईल. कमीत कमी माझ्या अंदाजानुसार पंधरा हजार तरी जागा असतील या येणाऱ्या पोलीस भरतीला. थोडासा वेळ लागू शकतो, पण आता तुम्हाला माहिती आहे मुंबईचा सध्या कार्यक्रम अजून संपलेला नाही, पुणे कारागृहाचाही कार्यक्रम अजून संपलेला नाहीये. ते सगळे जे काही दोन हजार सतराची सध्याची जे पोलीस भरती चालू आहे ती भरती प्रक्रिया कंप्लीट झाल्यानंतरच नवीन पोलीस भरतीला सुरुवात होईल. मग त्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. आता तुम्ही म्हणाल सर जाहिरात कधी येईल? आता काही विद्यार्थ्यांना कसं वाटतं, आत्ताच मी या वेटिंग मधून म्हणजे परीक्षेतून बाहेर पडलो, सिलेक्शन झालं नाही, आता जाहिरात लगेच यायला पाहिजे. नाही मित्रा, तसं शक्य होत नाही. जाहिरात येईल, पोलीस भरती होईल. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे महाराष्ट्राच्या लोकसंख्येनुसार भरपूर जागा रिक्त आहेत. आवश्यक जेवढे मनुष्यबळांची आवश्यकता आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जागा रिक्त आहेत. म्हणजे भरती शंभर टक्के होणंच होणं आहे. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस ही एकत्रित भरती होणार आहे. कारण मागची जी काय पोलीस भरती झाली ती दोन हजार बावीस तेवीस ची झाली, चोवीस पंचवीस ची बाकी आहे आणि ती भरती आता एकत्रित होईल. म्हणून पंधरा हजार पेक्षा जास्त पदं असतील. लक्षात असू द्या, जाहिरात कधी पण येऊ द्या, तयारी मात्र तुमची जोरदार असू द्या. आता जाहिराती जर म्हणाल तुम्ही सर कधीपर्यंत येऊ शकते, तसं सांगता येत नाही, फिक्स कोणालाही सांगता येत नाही. सगळं रेडी आहे, पुढच्या भरतीचं प्लॅनिंग पूर्णपणे रेडी आहे, कशी भरती करायची, कोणत्या महिन्यात काय करायचे, सगळं सगळं रेडी आहे. फक्त एक्झिक्युटिव्ह होण्यासाठी सरकारची परमिशन पाहिजे असते किंवा गृह खात्याची परमिशन पाहिजे असते, वित्त मंत्रालयाची परमिशन पाहिजे. फक्त परमिशन बाकी आहे, बाकी सगळं आराखडा रेडी आहे. आणि जर परमिशन दिलं आपला देवेंद्र फडणवीस साहेबांनी तर लगेच पुढच्या महिन्यात जाहिरात येऊ शकते. पुढच्या महिन्यात जाहिरात येऊ शकते. पावसाळा लागण्याच्या अगोदर भरती प्रक्रिया कंप्लीट होऊ शकते. त्यामुळे गाफील तर बिलकुल राहू नका. आणि लक्षात ठेवा, स्पर्धा जरी तुम्ही आता वेटिंगला राहिलात तरी स्पर्धा तेवढीच आहे. सतरा हजार पद, सतरा लाख मुलं, विचार करा, सोळा लाख, सोळा ते पावणे सतरा लाख मुलं अजून बाकी आहेत ज्यांना पोलीस भरती द्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये नवीन पोलीस भरती देणारे बारावी पास झालेले विद्यार्थी पण ऍड आहेत. म्हणजे स्पर्धा ही तेवढीच आहे.
फक्त तुमचा स्कोर स्वतःवरती फोकस करा, चुका दुरुस्त करा, चुका शोधा आणि त्याच्यावरती काम करा, तेव्हाच तुम्ही येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट होऊ शकतात. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असाल पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. आणि एक गोष्ट आणखी सांगेल, ऑनलाईन बॅच सुद्धा आपली सुरू झालेली आहे. ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी पटापट स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.